साहेब हे पण माहिती आहे, आमची तालुक्यात ओळख जर असेल तर ती कोणत्या माणसामुळे, ते तुम्हाला सांगायची काही गरज नाही त्या गोष्टीची.
पण मगाशी चव्हाण साहेब म्हणाले की बाबा जर तुम्ही आज एक बोलता, उद्या शरददादांनी त्यांची भूमिका बदलली तर तुमची भूमिका बदलू शक- शकते असं त्यांनी संशय व्यक्त केलाय.
ते ऐका ना, ऐका ना साहेब, त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे, पण ते विधानसभेला बघू ना आम्ही. आता त्यांच्या सांगण्यावरून आम्ही अमोल कोल्हेला नाही मतदान करणार. ते जरी येऊन सांगितलं नाही ना आपल्याला अमोल कोल्हेचं काम करायचे तरी नाही करणार त्यांच्या सांगण्यावरून.
आढळराव कोल्हेंच्या कामावर नाराज का?
शिवाजी आढळराव कोल्हेंचं कामच काय हो साहेब? नितीन गडकरी तिकडे केंद्रात मंत्री, गडकरी साहेबांचं काम चांगले आहे, त्याच्यामुळे रस्ते होतात. काय काम आहे कोल्हेंचं मला इथं सांगा. एक काम दिलेलं आहे फक्त या गावात, इथं पारगावमध्ये, इथं पारगावमध्ये दिले, मंगरुळमध्ये नाही, औरंगपूरमध्ये नाही, निमगाव सावामध्ये नाही. एक पाटी लावायची आमदार साहेबांची किंवा पांडुरंग पवार साहेबांची कामं आहेत, त्यांनी समजा पाटी लावली तर त्याच्यावर यांच्या माध्यमातून कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशा पाट्या किती लागतील गावात ना. त्यांचं वैयक्तिक खासदारकीचं काहीच निधी नाही.
खासदारकीचा निधी नाही काही.
तुम्हाला मी म्हटलो तेवढं एकच काम आहे. हा. त्याच्या शेजारी ते काम देणार होते, ते म्हणले होते बिद प- येऊन प- पत्र देतो, ते पण अद्याप काम झालेलं नाही. ग्रामपंचायत प- पैसे तुम्ही जाऊन बघा, अर्ध्याच याला काँक्रीटीकरण झालेलं आहे.
शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत.
आढळराव पाटलांना सांगू ना साहेब, शेतीविषयी आवाज उठवायला सांगू. आणि माझं तर प्रामाणिक मत असं आहे साहेब, मला वाटतं नाशिकमध्ये पवार साहेबांना पण कांदे मारले होते. सरकार कुणाचंही येऊ, स- शेतकरी अं, सरकारच्या बाजूने कधीच नसते. शेतकरी विरोधी पक्ष हे कायमस्वरूपी शेतकऱ्याच्या बाजूने असते विरोधी पक्ष. तुम्ही बघा त्यावेळेस त्यांना कांदे मारले होते. आणि आता काय झाले, उत्पन्न वाढलंय साहेब, मापापेक्षा जास्त झाले. मी एक एकर कांदा लावणारा माणूस, माझे दहा एकर कांदे आहेत. उत्पन्न वाढल्यावर काय करणार आहे सरकार पण? आणि असं जर लय बारीक याच्यात जर पाहिलं तर दोन हजार तेरा चौदाला उसाला सोळाशे सतराशे रुपयाच्या पुढे पेमेंट नव्हतं. आता
सरपंच तुमची माहिती सरपंच चुकीची आहे सरपंच.
आता आता पेमेंट आता बघा ऊसाचे बाजारभाव काय आहेत, आता ऊसाचे बाजारभाव काय आहेत, ऊसाचे बाजारभाव वाढलेतच ना आता. मग असं एक एक याच्या धोरण त्याच्यावर असं नाहीच आहे ना. आहेत धोरणं काही काही चुकीची आहेत, काही चांगली पण आहेत.
आता देशात तर मोदी साहेबांची सत्ता येणार आहे, हे तर काय कोणी कुणी सांगन. त्यामुळे इकडं खासदार चुकीचं देऊन काय करायचं, त्यामुळे आढळराव पाटलांच्याच मागं राहायचं आणि विकास करून घ्यायचा.
म्हणजे मोदींचे हात बळकट करण्यासाठी आढळराव.
हा, मग काय तो आढळराव पाटलांनाच मतदान करणार आम्ही सगळे.
कोल्हे साहेबांनी हे आंदोलन कधी केलं? निवडणुकीच्या आधी सहा महिने.
निवडणुकीच्या आधी सहा महिने के तोंडावर केलं.
आणि पहिले तीन वर्ष दिसलेच नाही, आंदोलन नाही, काहीच नाही.
पण प्रश्न आहे साहेब, मला काय म्हणायचंय मध्ये.
शेवटला एक वर्ष राहिलं खासदार साहेब दिसलेच नाही आम्हाला.
तुम्ही आम्ही ज्यांना निवडून देतो.
तुमचा तुमच्या चॅनलचं काम काय चालू आहे, हवा कुणाची? तुम्हाला शंभर टक्के सांगतो, इथं शिवाजी आढळराव पाटलांची हवा आहे. इलेक्शन झाल्याच्या नंतर तुम्ही परत बाईट घ्यायला जा, एक का होईना मतदान ह्या गावातून शिवाजी आढळराव पाटलांना जास्त झालेलं असेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.